पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुका हा रांजणगाव एम I D सीला लागून असल्याने व शिरूरला महत्त्वाची शासकीय कार्यालये तसेच विविध शिक्षण संस्था असल्याने प्रवाशांची वर्दळ खूप मोठ्या प्रमाणावर असते. त्यामुळे शिरूरपासून अवघ्या दहा किलोमीटरवर असणाऱ्या कारेगावपर्यंत पुण्यातून येत असलेली P M P M L bus सेवा शिरूरपर्यंत सुरू करण्याची शिरूरकरांची खूप वर्षापासून मागणी होती. तिला दिवाळीच्या मुहूर्तावर शुक्रवार दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी म्हणजेच धनत्रयोदशीचा मुहूर्त लागलाय. पुण्यातून येणाऱ्या या पहिल्याच बसमध्ये शिरूर हवेलीचे आमदार ॲडव्होकेट अशोक पवार तसेच त्यांच्या समवेत सुदीप गुंदेचा, स्वप्नील गायकवाड, संभाजी भुजबळ, पंडित दरेकर यांनी या बसचे पहिले तिकीट काढण्याचा मान मिळवत शिरूरपर्यंत प्रवास केला. या बसचे सरदवाडी येथून नूतन सरपंच लक्ष्मी बाळासाहेब जाधव, माजी सरपंच विलास कर्डिले, माजी पंचायत समिती सदस्य आबासाहेब सरोदे, बंटी कुंडलिक व ग्रामस्थांनी पुष्पहार घालून स्वागत केले. पाबळफाटा येथे शिरूरच्या समस्त महिला संघटनांनी स्वागत केले. तर शिरूरच्या जोशीवाडी येथील शासकीय विश्रामगृह परिसरातील मुख्य कार्यक्रमाप्रसंगी आजी माजी नगरसेवक तसेच अनेक पक्ष संघटनांचे पदाधिकारी व नागरिकांनी स्वागत केले. यावेळी बापू सानप, रवींद्र धनक, मुजफ्फर कुरेशी, प्रवीण चोरडिया, ॲडव्होकेट सुभाष पवार, नितीन थोरात, प्रकाश थोरात, निलेश वाळुंज, बंटी दसगुडे, ॲडव्होकेट रवींद्र खांडरे, निलेश लटांबळे, अमोल चव्हाण, राहिल शेख, एपीआय अमोल पन्हाळकर उपस्थित होते. तसेच पी एम पी एम एलचे वाघोली डेपोचे मॅनेजर सोमनाथ वाघोले, जयदीप तमाईचे, रमेश भंडारे, बापू फुंदे, वाहक संतोष वाघमारे, चालक भाऊसाहेब मिसाळ, रामदास जाधवर, सुशांत वेताळ व विशाल फंड उपस्थित होते. यावेळी उपस्थितांच्या प्रतिक्रिया घेतल्यात आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
दीपावलीच्या सणाच्या मी प्रथमतः आपल्या सगळ्याला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. ही दीपावली आनंददायी आणि गोड अशी जावो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आपल्याला माहिती आहे की कोरोनाच्या काळामध्येच आपण खरे प्रयत्न सुरू केले. मी अभ्यास केला, एस टी सातत्यानं विरोध करीत होती, परंतु त्यांच्या ज्या काही टेक्निकल बाबी होत्या त्याचा अभ्यास मी केला, लक्षात आलं की पन्नास किलोमीटरच्या पुढं गेलं तर S T P M P M एलच्या बसला अलाव करत नव्हते. मग मी विचार केला काय केलं पाहिजे, मग वाघोलीकडे डेपो करू शकतो का, म्हणून वाघोलीकडे सरकलो आपण, वाघोलीला डेपो पहिला केला. आता वाघोलीला डेपो केल्यामुळं पुढचं अंतर कमी झालं आणि म्हणून मग शिरूर शहर असेल, तिकडं पारगाव चौफुला असेल, नावरा असेल, कोरोनाच्या काळात आपण बसेस सुरू केला. बस सुरू होत असताना रस्त्यांची सुद्धा गरज नीट लागते, म्हणून त्या रस्त्याकडे पण आपण सातत्यानं लक्ष देत आहोत. त्यांच्याकडे मी तीन चार वेळेला गेलो, त्याची भूमिका होती, त्यांना सगळ्या असतं. पी एम पी एम एलच्या बसने जाणं काय हे हिताचं जनकल्याण करायचं असेल, जनतेचं सहकार्य त्यांना वाघोलीच्या पलीकडं जो वाघांना चिखलात गाळात तिथं उभं राहावं लागत होतं, ती समस्या संपली. जागा मिळवताना सुद्धा पी डब्ल्यू डीला विनंती केली, भाऊचं पाहावं लागत आहे. काय अडचणी अडचणी आहेत आपल्या काही, पण गोष्ट करत नाही, शेवटी हे असते. मग आपण तो सगळा विचार करतो, त्यांचाही प्रश्न सोडवण्यासाठी काय करता येईल ते तिकडे लक्ष मी अखंडपणे चालू ठेवायची. पत्रकार असतील, संघटनेचे पदाधिकारी असतील, आमचे शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी विद्यार्थिनी असतात किंवा प्रकाश शेठ धारीवाल यांचंही माझ्याकडे सातत्यानं मागणं होते की बापू शिरूरपर्यंत बस काय येऊ शकत नाही. पी एम पी एम एलच्या अनेक अधिकाऱ्यांनी, मुख्यतः वाघोले साहेब हे सुद्धा अत्यंत पॉझिटिव्ह आहे, सकारात्मक भूमिका त्यांची असते. आपल्याच तालुक्यातले असल्यामुळं त्याचा फायदा निश्चितपणे आपल्याला होतो. एक आपलं जसं माहेर म्हणतो माहिती इतर रूटपेक्षा तुम्हाला भरघोस असं मिळेल, म्हणून जी बस सेवामध्ये काय आपतील या अखंडपणे कशी चालू ठेवता येईल तोही प्रयत्न तुम्ही आपण मिळून सगळ्यांनी करूया. धन्यवाद.
यश येण्यामागं सर्व शासकीय शाळांमधील विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि शहरातील नागरिक, मग पंचायत समितीतले असतील, कोर्टातले असतील, बँकेतले असतील, विविध सरकारी ऑफिसेसमधले असतील, या सगळ्यांच्या मागणीनुसार गेली दोन वर्ष चाललेला लढा आज या ठिकाणी आपल्याला यशस्वी झालेला दिसतोय. त्याच्या पाठीमागं संतोष शिंदे पत्रकार असतील, शिवाजीराव खेडकर आबा असतील किंवा आम्ही सर्व कार्यकर्ते शिरूर शहरातील, या सर्वांच्या यशाला य आज आप काय म्हणजे आपल्या पाठ आलेलं आहे. पण याला सर्वस्वी म्हण आमदार साहेबांनी खूप पाठपुरावा त्याही प पद्धतीने केला. जसं त्यांनी आता त्यांनी त्यांच्या मनोगत काय व्यक्तीचं नाही, हे सर्वांचं यश आहे. आणि या यशामुळं आज दळणवळण सोपं झालं तर विद्यार्थी असतील, रोज दैनंदिन वर्ग असेल, त्या सर्वांना त्या ठिकाणी वेळेत पोहोचणं गरजेचं असतं आहे. हा ते दोन वर्षाच्या लढ्यामध्ये संतोष शिंदे किंवा कार्यकर्ते करायचा प्रयत्न झाला, चुकीच्या पद्धतीने फंडिंग नाही, काही गोष्टी आम्हाला मान्य नाही, आम्हाला इथं अडचणी येतात, असं त्या ठिकाणी त्रासदायक काम झालं, त्यासाठी त्रास सोसावा लागतो आणि आज त्याचं सामुदायिक यश आहे. म्हणून या दिवशी हा शिरूरच्या नागरिकांच्या दृष्टीने ऐतिहासिक क्षण आहे. शुभेच्छा देतो. ड्रायव्हर, कंडक्टर असतील, या सर्वांनी अतिशय मेहनतीने हे काम केलं, खंडितपणे चालू राहावे आणि शिरूरकरांना न्याय मिळावा आणि या ठिकाणी असं मी मागणी करतो. आणि
आपल्या शिरूरच्या दृष्टीनं आजचा खूप महत्त्वाचा दिवस आहे. माझ्या आधीच्या वक्त्यांनी जी सगळी तुम्हाला पार्श्वभूमी सांगितली, संघ विकासासाठी संघर्ष करणारे कार्यकर्तेही पाहिजेत आणि प्रशासनाची जाणीव आणि दिशा देणारे बापूंसारखे नेतेही पाहिजेत. म्हणजे इकडे संघर्ष करणारे बापू वेगळे आहेत आणि प्रशासनाला नेतृत्व करणारे बापू वेगळे आहेत. ह्या सगळ्यांच्या या समन्वयातनं श कारण विकासामध्ये दर्जाची वाहतूक झाली तर विकासाचा वेग वाढतो. या लोकांनी केली, काम केलं, त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो शिरूरकरांच्या.
परंतु ही सेवा दोन वर्षापूर्वीच चालू झाली असती धनक साहेब.
आमदार बापूंनी खूप प्रयत्न केले, मध्ये अडथळे खूप आले. अडथळे आणणारे इथंच आहेत, म्हणजे असं काय सांगायचं ते ज्याला त्याला कुणी आणि ह्या बापूंनी म्हणजे यांनी पण संघर्ष केल्यासाठी यांचे सहकार्य होते. तर त्या असल्या कार्यकर्त्याला बळ देणं हे आपलं नैतिक कर्तव्य आहे. बापू, तुमच्या वाटचालीला शुभेच्छा आणि तुमच्या वाटचालीला शुभेच्छा.
धन्यवाद.
पण यामध्ये कसं आहे, सेवा अविरत राहो, कारण आता तुम्हाला हे दोन
सर्व उपस्थित पहिल्यांदा पी एम पी वतीने सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो. आणि आता दोन वक्त्यांनी सांगितलं की हा जो लढा आणि भाऊबंदकी, तर तुमच्या लढ्याला यश आलं. मी सुद्धा शिखरापूर शिखरापूरचा आहे. माझं म्हणजे पहिल्यापासून तालुका मी शिरूरला सांगायचो, मलाही वाटायचं की इथं बस नेहमी चालू व्हावी. माझ्या तर अशी स्वतःची इच्छा की वीस मिनिटाला गाडी आपली वाहुलीपर्यंत जायला पाहिजे, असा आपण पुढे प्रयत्न करू. आणि दुसरं तुम्ही जे भाऊबंदकी म्हणले तर आमच्या आता काय झालंय की गाड्या सकाळी पाच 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 वाजल्या गडबड होऊ शकते, तर आमच्या लो माझी अशी इच्छा की आमच्या बाजूने उभे राहा, चुका असेल तर आमच्या लोकांचा तुम्ही का नाही धरा, चालून दाखवू. एक सगळे आमचे पी एम एलचे जे काय सात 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 सातशे आठशे मार्ग आहेत त्यातला आपला एक एक नंबरचा मार्ग म्हणून आपण त्याचं कौ कौतुक करू.
ऐतिहासिक सणाचा आपण साक्षीदार झालो. शिरूर शहरामध्ये पी एम टी चालू झाली आज. खरं म्हणजे सर्वांनी हा पी एम टीसाठी प्रयत्न केलं. खरं म्हणजे हा प्रयत्न दोन, मला वाटतं करोनानंतर बापू तुम्ही प्रत्येक ठिकाणी पी एम टी चालू झाली. मला वडगाव असं एक अनेक लोकांची महिलांची मागणी बापूंकडे दरवेळी येत होती. आम्ही बाजारपेठमध्ये फिरत बाजारपेठमध्ये फिरत असताना अनेक महिलांचं प्रस्ताव बापूला बोलत होते की बापू वीस एकवीस मध्ये सुद्धा हा पी एम टीसाठी त्याने बापूने खूप प्रयत्न केलं. तर आम्ही येता सुरुवात हे होता, मग आम्ही दाखवली ही जागेचं थोडंसं विषय आला होता. त्या ठिकाणी प्रक प्रकाशित धाडेवाला फोन केला आणि त्या बापूंनी इकडे गाडी इकडे लावण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली. त्यामुळं शिरूरला पी एम टी चालू झाली. आज साक्षीदार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी जे प्रयत्न केले त्यांचा मी शहराच्या वतीने धन्यवाद देतो.
मी नितीन थोरात. या बस सेवा सुरू करण्यामागे ज्या ज्या लोकांनी सहकार्य केलं, विशेषतः पवार पवार यांचं खूप मोठं सहकार्य आहे. मोठं पी एम पी एलचा डेपो होऊन शौचालय किंवा या प्राथमिक सुविधा, प्रकाशाची आवश्यकता आहे, ती सर्वांनी प्रयत्न करून करावा. हां, आणि त्या बस स्टॉपच्या ठिकाणी थोडं चार दोन लोक बसतील अशी व्यवस्था भविष्यात होईलच. पण या शिवून आपली वाहनं आपल्या घरीच लावून या बसने शहराकडे जावं.
तिकीट द्या बाजार समिती, बाजार समिती आहे आणि रिलायन्स रिलायन्स पण साहेब
ही बाजार समिती, हा, हे रिलायन्स. हा, हम्म.
तिकीट काढलं किती रुपयाचं कोणतं आहे? पाच रुपयाचं कोणतं आहे?
पाच रुपयाचं तिकीट आहे. इथून आपण विश्रामगृह ते बाजार समितीपर्यंत पाच रुपयाचं तिकीट आहे.
हां, दहाचं, दहा रुपयाचं.
आणि दहा रुपयाचं तिकीट आहे इथ इथपासून तर नावरा रिलायन्स पेट्रोल पंपापर्यंत.
अरे, पंधरा रुपये कुठं आहे?
दहा रुपये. सरदवाडी.
सरदवाडी. आणि रांजणगाव?
रांजणगाव जात हे पहिले ट्रिपला आता वीस रुपये, रांजणगाव नंतर पंचवीस रुपये.
नितीन गंगाराम भोयनेलो.
नितीन
नितीन गंगाराम भोयनेलू.
बोईनलो. आज पी एम पी एल सुरू झाली.
हो, पण आमच्या पोटावर पाय पडला साहेब.
कसं काय प- पडणार पोटावर?
म्हणजे कसं तो
तुम्ही इथून गाडी नेणार, मग आम्ही काय करायचं?
बर, पण लोकसंख्या वाढत चाललेली आहे, त्याप्रमाणे तुम्हाला सीट मिळणारच ना.
हो, मान्य आहे आम्हाला. हो, मान्य आहे आम्हाला, पण तुम्ही कारेगावपर्यंत गाडी नेणार, रा रांजणगावपर्यंत नेणार, पुढचे आम्हाला काय भेटणार आहे का? आम्हाला बी घरपरचे आहे, आम्हाला बायका पोरं आहेत.
तुम्ही कोणत्या संघटनेच्या रिक्षा?
अं, जनसेवा.
इथल्या जैन सेवा.
म्हणजे
हो, बरोबर आहे.
हां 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 हां
लोकांना जर परवडत असेल तर मग लोकांनी रिक्षाचा पर्याय सोडून बसचा का निवडू नये सांगा.
हो, म्हणजे तर आम्ही वीस रुपये घेऊन आम्ही वीस रुपये नाही, हां कमी करू.
घेऊ. तुम्ही कमी कर तुम्ही कमी करणार.
हा, हे
आतापर्यंत जास्त होतं, तुम्ही कमी करणार.
हो चालेल, कारण का आपली इथे पी एम टी नव्हती,
आणि त्यांना
तुमची पण रिक्षा आहे का?
ते चालू आहे.
तुमची पण रिक्षा आहे का?
तुमचं काय नाव आहे सांगा, सांगा ना नाव.
रिक्षा आहे, ऑटो आहे.
तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आम्हाला आहे ना एंट्री वगैरे आज माल चालू आहे सगळी.
हां.
आम्हाला तो सगळ्या गोष्टी येत असते. आम्ही वीस रुपये म्हणतो तुम्हाला तुम्हाला जर परवडलं पॅसेंजर.
आम्हाला माल ते.